श्री काशीखंड कथासार अध्याय 34वा श्रध्दा महात्म्य श्रीपती बम्हदेवाचा वाद कालभैरवाची कथा. महातपस्वी अगस्त्य ऋषी कार्तिक स्वामीस म्हणाले, जर फलश्रुतीप्रमाणे दोषी निर्दोष होत असतील तर ते नरकात का जातात? कार्तिकेय म्हणाला, ऋषीवर, आपण योग्य प्रश्न विचारलात आहे. हा प्रश्न पृथ्वीवरील सर्व लोकांचे कल्याण करणारा आहे. श्रवणाने पुण्य लाभते, पण जे काही श्रवण केले त्याप्रमाणे आचरण होत नाही. अनेक भाविक काही महाराजांकडून, साधूंकडून अनेक ग्रंथ श्रवण करतात, पण ग्रंथात सांगितल्याप्रमाणे सत आचार, विचार, उच्चार, आहार त्याचे पालन करीत नाहीत. ग्रंथ हे मानवी जीवनाला उजाळा देणारे दीपस्तंभ आहेत. जो खरा श्रोता असतो तो ग्रंथात सांगितल्याप्रमाणे सर्व गोष्टी आत्मसात करून आपल्या आनंदी जीवनाची वाटचाल करतो. ग्रंथ हे मानवी जीवनाचे मार्गदर्शक आहेत. मनापासून सर्व काही श्रवण करून त्याप्रमाणे खरोखर श्रद्धापूर्वक वागले पाहिजे. प्रत्येकाने देवावर श्रद्धा ठेवणे आवश्यक आहे. मनुष्य अन्न, वस्त्र, निवारा या जीवनावश्यक गरजांची पूर्तता करण्यास आपले अनमोल आयुष्य घालवतो. त्यामुळे जेव्हा त्याच्यावर किंवा कुटुंबावर संकट येते तेव्हा तो देवाला नवस करतो, प्रार्थना करतो, पण याला काही अर्थ नाही. प्रथमपासून देवावर श्रद्धा असणे आवश्यक आहे. ज्याची देवावर श्रद्धा असते त्याच्यावर देवाच्या कृपेमुळे कोणतेही संकट येत नाही. मनुष्य हा पतनशील प्राणी आहे. त्याच्या जीवनात श्रद्धा नसेल तर त्याचे आयुष्य वाया जाते. तो अनेक पापकर्म करतो, पण तो श्रद्धावान असतो तो अनेक पुण्यकर्म करतो, त्यामुळे त्याचा उद्धार होतो. त्यानंतर अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंतःकरण शुद्ध होय. श्रद्धावान मनुष्याचे अंतःकरण शुद्ध असणे अत्यावश्यक आहे. अंतःकरण शुद्ध म्हणजेच हृदयातील द्वेषभाव काढून टाकणे. तसाच काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर या सहा शत्रूंना अंतःकरणात स्थान न देणे होय. मनामध्ये श्रद्धा असणे हे एकमेव सोपे आहे, पण अंतःकरण शुद्धी मात्र सर्वांना जमत नाही. सर्व साधुसंतांनी आपले अंतःकरण शुद्ध केले होते. मी सात्विक, हा तामसी, मी ज्ञानी, हा अज्ञानी असा त्यांच्या हृदयात द्वेषभाव नव्हता. ज्या श्रद्धावान मनुष्याचे अंतःकरण शुद्ध नसते त्याचे विद्या, श्रवण, तप, ध्यान, त्याग, संन्यास, पुण्यकर्म सर्व काही व्यर्थ जाते. बासुंदीमध्ये मिठाचा एक कण पडला तरी सर्व बासुंदी वाया जाते.
त्याप्रमाणे अश्रद्धावान मनुष्याचे सर्व पुण्य वाया जाते. त्यामुळे श्रद्धा व अंतःकरण शुद्धी या दोन्ही गोष्टी मानवी जीवनाचे सार्थक करण्यासाठी आवश्यक आहेत. अगस्त्य ऋषी म्हणाले, काशीमध्ये कालभैरवाची सुंदर मूर्ती आहे. तिची उत्पत्ती कशी झाली याबाबत कथा असल्यास सांग. शिवपार्वतीचा ज्येष्ठ पुत्र कार्तिकेय म्हणाला, हा प्रश्न पूर्वी भवानी मातेने पिताश्रींना विचारला होता. तेव्हा त्यांनी एक कथा सांगितली होती. तीच कथा आपणास सांगतो. एकदा महामायेने लक्ष्मीपती श्रीहरी विष्णू व सृष्टी निर्माता ब्रह्मदेव यांना मायेच्या बंधनात अडकविले. त्या दोघांच्या मनात अहंकार निर्माण झाला. या संपूर्ण सृष्टीचा मीच निर्माणकर्ता आहे व हे संपूर्ण विश्व मीच एका अंशाने धारण केले आहे. या विषयावर हरी व ब्रह्मा भांडू लागले. भांडण झाल्यामुळे शेवटी त्यांनी मौनव्रत स्वीकारले. दोघेही क्रोधित होऊन आपल्या लोकी परतले. नारद मुनींना माहीत होते की विष्णू व ब्रह्मदेवाचे भांडण झाले आहे. त्यांनी काहीतरी कारण सांगून दोघांनाही एकत्र बोलावून घेतले. देवर्षी म्हणाले, तुम्ही त्रिदेवांपैकी दोन श्रेष्ठतम देव आहात. पृथ्वीवरील लोकांप्रमाणे भांडू नका. सर्व देव श्रेष्ठ आहेत. श्रेष्ठ कोण व अश्रेष्ठ कोण याबाबत भांडण करण्यापेक्षा भक्तांचा उद्धार करा. तुमच्या भांडणामुळे अनेक भक्त आपल्या दर्शनासाठी अडून बसले आहेत. तुम्ही मौनव्रत सोडून द्या. तुमच्या समाधानासाठी मी एक उपाय सांगतो. तुम्ही दोघेही बदरिकावनात जा व तेथील ऋषींच्या सल्लामसलतीने श्रेष्ठ व अश्रेष्ठ कोण याचा निवाडा करून घ्या. नारद मुनींनी सांगितलेला उपाय दोघांनाही विष्णू व ब्रह्मदेव आवडला. ते द्विदेव बदरिकावनात गेले. तेथे अनेक ऋषी ब्रह्मचिंतन करीत होते. द्विदेव आल्यावर सर्व ऋषींनी त्यांना नमस्कार केला. तेव्हा केशव म्हणाला, ऋषींनो, तुम्ही कोणत्या देवाला नमस्कार केला? ऋषी म्हणाले, आम्ही आपल्या दोघांनाही नमस्कार केला. ब्रह्मदेव सृष्टीचा निर्माणकर्ता आहे, तसेच आपण विश्वाचे पालनपोषण करत आहात. त्यामुळे आपण दोघेही वंद्य आहात. त्रिदेवांमध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश अतूट नाते सर्व त्रैलोक्यात माहीत आहे. तरीसुद्धा पृथ्वीवरील लोकांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून भांडण का करीत आहात? पद्मनाभ म्हणाला, ऋषींनो, दिव्यचक्षूमुळे आपणास सर्व काही कळते. त्यामुळे तुम्ही एका प्रश्नाचे उत्तर द्या. आमच्या दोघांपैकी परब्रह्म कोण आहे? सर्व ऋषी म्हणाले, हे नारायणा, तुम्ही दोघेही मायेच्या जाळ्यात अडकला आहात.
पार्वतीचा प्राणनाथ शिव हाच परब्रह्म आहे. त्यामुळे तुम्ही एकमेकांशी भांडू नका. हृषीकेश म्हणाला, शिव हाच परब्रह्म आहे हे तुम्ही कशावरून सांगता? ऋषी म्हणाले, हे अनंता, तुझ्या मनात अहंकार निर्माण झाला आहे. त्यामुळे शिव परब्रह्म आहे हे तुला पटत नाही. त्यावेळी अनेक प्रलय होतात. त्यावेळीसुद्धा जे अचल असते तेच शिवतत्त्व होय. त्यावेळी ब्रह्मदेवाचा लय होतो आणि महदादी तत्त्वे सदाशिवापासून निर्माण झाली आहेत. जर तुम्हाला काही शंका असेल तर वेदांना विचारा. ते याबाबत अधिक खुलासा करतील. ऋषीच्या सांगण्यावरून ब्रह्मा व विष्णू मेरुपर्वताच्या पूर्वेस वेदनगरीला गेले. तेथे वेदांना ब्रह्मदेव म्हणाला, वेदहो, मी व वैकुंठनायक विष्णू यातील परब्रह्म कोण आहे? आपल्याकडे येण्यापूर्वी आम्ही ऋषीकडे गेलो होतो. ते म्हणाले की शिव हाच परब्रह्म आहे. आता आपणास याबाबत सविस्तर खुलासा करावा. वेद म्हणाले, हे द्विदेवांनो, ऋषीचे म्हणणे बरोबर आहे. एक शिवच परब्रह्म आहे. विष्णूंना याच्यामुळे राग आला. ते म्हणाले, तुम्हाला काहीही कळत नाही. तुमचे वाचन करून लोक ज्ञानी बनतात, पण तुम्ही मात्र अज्ञानी आहात. शिव फक्त सृष्टीसंहाराचे कार्य करतो. आम्ही सृष्टीची निर्मिती करतो, तसेच सृष्टीतील प्राणीमात्रांचे पालनपोषण करतो. त्यामुळे आमच्या दोघांपैकी कोणीही परब्रह्म आहे त्या महादेवाप्रमाणे तांडव नृत्य आम्हाला येत नाही. म्हणून तुम्ही शिवालाच परब्रह्म मानता हे आम्हाला कळले. विष्णूंना प्रत्युत्तर देताना वेद म्हणाले, हे गोविंदा, आपला काहीतरी गैरसमज झाला आहे. तू आणि गोविंदा, आपला काहीतरी गैरसमज झाला आहे. म्हणून तू ब्रह्मदेव त्या महादेवाच्या आज्ञेनुसार सर्व कार्य करीत असता. त्यामुळे शिव हाच परब्रह्म आहे हे तुम्हाला कळायला पाहिजे. माधव म्हणाला, तुमचे वेदाचे मूळ तरी कोठे आहे? वेद म्हणाला, ओंकार किंवा प्रणव हाच आमचा पिता आहे. तुम्ही त्यालाच विसरा. आम्हाला जे काही सांगायचे होते ते आम्ही सांगितले. साक्षात वेदांना सांगूनसुद्धा आपल्या दोघांचा गैरसमज दूर झाला नाही म्हणजेच आश्चर्य आहे. विष्णू व ब्रह्मदेव ओंकाराकडे गेले व त्याला विचारले की आमच्यापैकी पूर्ण ब्रह्म कोणता? प्रणव ओंकार म्हणाला, आपण व श्रीहरी हे मायेचेच अंकुर आहात. जेव्हा मायेचा विलय होतो तेव्हा त्यांचाही विलय होतो. पण या मायेच्या पलीकडे शिवानीचा प्राणनाथ आहे व शिव पूर्ण ब्रह्म आहे. ब्रह्मा व विष्णू म्हणाले, तू ज्या वेदांना जन्म दिलास ते वेद तुझ्याप्रमाणेच अज्ञानी आहेत. त्या वेदांना काहीही कळत नाही. अशा अज्ञानी वेदांचा अभ्यास करून पृथ्वीवरील लोक ज्ञानी होतात म्हणजे आश्चर्यच आहे. या दोन देवांनी वेदांची निंदा केल्यामुळे उमानाथास राग आला. रागाच्या भरात शंकरांनी आपला उजवा हात जोराने भूमीवर आपटला. तेव्हा त्यातून पिंगट जटा असलेला, हातात त्रिशूळ धारण केलेला, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा घातलेला व कानात मोठमोठी कुंडले असलेला भैरव उत्पन्न झाला. या भैरवास महादेवाप्रमाणे त्रिनेत्र होते. त्याचे शरीर धष्टपुष्ट होते. त्याचा चेहरा अग्निप्रमाणे लालबुंद होता. त्याने महादेवास विचारले, हे कैलासराणा, मी कोणत्या कारणासाठी उत्पन्न झालो? मला तुम्ही आज्ञा द्या. शिवानीचा प्राणनाथ म्हणाला, कालभैरव, लक्ष्मीकांत व महाब्रह्मदेव यांच्या मनात अहंकार निर्माण झाला आहे. त्यामुळे ते वेदांचाही निंदा करण्यास भीत नाहीत. जर देवच वेदांची निंदा करू लागले तर पृथ्वीवरील लोकसुद्धा वेदांचा अपमान करणार. तू त्या दोघांनाही कडक शासन कर. महादेवास नमन करून कालभैरव मोहिमेवर निघाला. हर हर महादेव अशी गर्जना करीत तो वेदपुरीजवळ आला. तेथे केशव व ब्रह्मा वादविवाद करीत होते. कालभैरवाने त्यांना भांडणाचे कारण विचारले. तेव्हा द्विदेव ब्रह्मा-विष्णू म्हणाले, आमच्या दोघांमध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहे ते सांग. कालभैरव म्हणाला, अरेरे, तुम्ही देव असूनसुद्धा मायाजाळात अडकला. मी तुम्हाला काय सांगतो ते व्यवस्थित ऐका. तुम्ही पाताळात व स्वर्गात माझे चरणकमल व सुवर्णमुकुट पाहून या. तुमच्या दोघांपैकी जो कोणी प्रथम येईल तोच सर्वश्रेष्ठ होय. द्विदेवांना ही युक्ती आवडली. ब्रह्मदेव 21 स्वर्गामध्ये कालभैरवाचे चरणकमळ व सुवर्णमुकुट शोधण्यासाठी निघाला. श्रीहरी विष्णूसुद्धा सप्तपाताळात शोधीत निघाला. विष्णूंना कळले की विश्वातल्या प्रत्येक कणात कालभैरव समाजलेला आहे. पण त्या गोविंदास कालभैरवाचे चरणकमल व सुवर्णमुकुट दिसेना. श्रीहरीस पाताळातही शिवगणांचा मेळावा दिसला. सर्व शिवगण ॐ नमः शिवाय असा जप करीत होते. या शिवगणांचा प्रमुख पाताळकंद होता. या पाताळकंदाला गणाधीशाचे सर्व अधिकार दिले होते. लक्ष्मीपती त्याला म्हणाला, तू कोण आहेस? तेथे कशासाठी आला आहेस? तो म्हणाला, हे वैकुंठनायका, संपूर्ण सृष्टीचा मी आधार आहे.
मला सर्वजण पाताळकंद या नावाने ओळखतात. मी सदैव ओम नमः शिवाय असा जप करीत असतो. महादेवाच्या कृपादृष्टीने मी आनंदी आहे. निर्गुण परमात्म्याचा मी अनुभव घेत आहे. तुला सुद्धा अनुभव घेता येईल. शंकर पार्वती पती हर हर महा.